नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मराठी परंपरेतील ही एक म्हण. मकर संक्रांतीच्या वेळी तिळगुळाची देवाणघेवाण करण्याची परंपरा कापणीच्या हंगामापासून सुरू होते. प्राचीन ग्रंथामध्ये तीळ अमरत्व आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, तर गूळ शरीर शुद्ध करतो असे मानले जाते. मकर संक्रांती ह्या वर्षी कशावरती आलेली आहे, कोणता रंग, वाहन, काय करावे, काय करू नये, पुण्यकाळ, मुहूर्त कोणते असणार आहेत, त्यानंतर कोणते वस्त्र परिधान करू नये, काय वर्ज्य करावे, तर त्याचबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिला प्रमुख हिंदू सण आहे आणि देशभरात तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बिहार आणि उत्तर प्रदेशात तो मकर संक्रांती किंवा खिचडी संक्रांती म्हणून ओळखला जातो. तर पंजाबमध्ये लोहरी, तामिळनाडूमध्ये पोंगल आणि आसाममध्ये बिहू किंवा भोगली बिहू म्हणून साजरा केला जातो. वेगवेगळी नावे असूनही आध्यात्मिक सार सारखाच राहतो. सूर्यदेवतेचा सन्मान करतो आणि जास्त दिवसाचे स्वागत करतो. हा कापणीचा सण आहे आणि ज्योतिषशास्त्रीय वळणाचा सण आहे, जो सूर्याच्या मकर राशीत संक्रमणाचे प्रतीक आहे. हा दिवस सकारात्मकता, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येतो असे मानले जाते. मकर संक्रांतीची तारीख व पुण्य काळ आता आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती अशक्य एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण वार बुधवार चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. चौदा जानेवारीला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्य कालावधी असणार आहे तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ असणार आहे. या दिवशी पवित्र स्नान आणि दान करण्याची वेळ देखील महत्त्वाची आहे. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे पुण्याचे मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की ज्यांना ज्यांच्या पत्रिकेतील सूर्य कमजोर असेल त्यांना बढतीसाठी किंवा नोकरीमध्ये खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. यामुळे तुम्ही नक्कीच या दिवसापासून म्हणजेच सूर्यदेवतेला जल अर्पण करू शकता. ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा ना नामजप करत सुद्धा तुम्ही सूर्याला नक्कीच जल देखील अर्पण करू शकता. याने आपल्या पत्रिकेतील जो सूर्य ग्रह कमजोर आहे तर तो नक्कीच बलवान होतो आणि आपले कार्यसिद्धीत जाण्यासाठी देखील मदत होते. तर यंदाची संक्रांत कशावरती आलेली आहे, म्हणजेच कशावरती बसलेली आहे, वाहन काय आहे, तर बघा वाहन असणार आहे वाघ आणि उपवाहन असणार आहे घोडा. यावर्षी संक्रांतीने पिवळी वस्त्र परिधान केलेले आहेत. त्यामुळे कोणीही पिवळे वस्त्र परिधान करू नयेत असं सांगितलं गेलेलं आहे. जेव्हा संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते तर त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे बघा, ह्या वर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे कोणीही पिवळे वस्त्र परिधान करू नये. हातात गदा घेतलेली आहे, तिने केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता देवीने हातात जाई घेतलेली आहे. देवी ही पायस भक्षण करीत आहे. पायस भक्षण करीत आहे याचा अर्थ संक्रांतीच्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ वर्ज्य करायचे आहेत असे सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे या गोष्टीचे पालन करावे. संक्रांती देवीचं स्वरूप आता मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. संक्रांती देवीचे स्वरूप सर्पजातीने असून तिने मोती परिधान केले आहेत. नक्षत्र नाव देवीचे मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे असं हे देवीचे स्वरूप आहे. तर बघा, या दिवशी संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करावे किंवा काय करू नये तर त्याबद्दल थोडक्यात सांगते. म्हणजेच बघा, या दिवशी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपण सुद्धा कोणीही पिवळे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं गेलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पांढरे किंवा दुधाचे पदार्थ खाऊ नये असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. घरात भांडण तंटे कटकटी होऊ नयेत याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. ब्रह्मचर्याचं पालन करणे तेवढ्याच गरजेचं असणार आहे. म्हशीचं दूध काढ काढणे हे सुद्धा या दिवशी आपल्याला टाळायचं आहे. गवत काढणे हे सुद्धा टाळायचं आहे. कोणाला वाईट बोलू नये, स्त्रियांचा मान सन्मान करावा, तामसी वृत्तीचे कामे करू नये असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळात काय करावे तर त्याबद्दल थोडक्यात सांगते. तर पुण्यकाळात दानधर्म करायचा आहे. हळदी कुंकू नक्कीच तुम्ही करू शकता. या दिवशी असं सांगितलं गेलेलं आहे की आपण ज्या काही गोष्टीचं दान करतो तर तेच आपल्याला सूर्यदेव आपल्या पुढल्या जन्मात त्याच पटीनं देत असतो. त्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी जेवढा होता होईल तेवढ्या प्रमाणात आपल्याला दानधर्मसुद्धा करायचा आहे. तर बघा, या दिवशी अन्नदान तुम्ही नक्कीच करू शकता, वस्त्रदान करू शकता, श्रमदान करू शकता, ज्ञानदान करू शकता. यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही गरजूंना दान करू शकता. या दिवशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की गरजू व्यक्तींना अगदीच तुम्ही शॉल दान करू शकता, स्वेटर दान करू शकता. जेव्हा आपण एखाद्या गरजवंताची गरज भागवून त्याचं पुण्यफळ आपल्याला भेटतं तर त्याच्यासारखा दुसरा कोणताच पुण्याचा दिवस नसतो. त्यामुळे नक्कीच या दिवशी संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळामध्ये तुम्ही हे कामं नक्कीच आवर्जून करू शकता. संक्रांती हा दिवस गरजू व्यक्तींना दान करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. तर बघा, संक्रांती हा तीन दिवसाचा कालावधी म्हणजेच आपण तीन दिवस साजरी करत असतो. पहिला तर bhogi या दिवशी sugad पूजा केली जाते, दानधर्म केले जातात. संक्रांतीच्या दिवशी कुंकवाचं दान केलं जातं, त्याचबरोबर सुवासिनींना अन्नदान केलं जातं, वाण दिले जातात. किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला जे आपण sugad पूजा केलेली असते तर त्याचं दान केलं जातं. तर बघा, तीनही दिवस हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे सांगितलं गेलेलं आहे.
आता मकर संक्रांतीचे आध्यात्मिक महत्त्व आणि दंतकथा सांगते. मकर संक्रांतीला खोल आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. या दिवशी संक्रांतीचा शेवट आणि सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रवासाची म्हणजेच उत्तरायण सुरुवात दर्शवते, जी हिंदू धर्मात एक शुभ काळ मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार हा दिवस सूर्यदेव आणि त्यांचा पुत्र शनिदेवाला भेटायला जातात. त्यामुळे हा दिवस पुनर्मिलनाचे प्रतीक आहे. कुटुंबातील कटुता सोडून एकोपा राहण्याचा आहे, आनंदाचा, उत्साहाचा आहे. महाभारत आणि पुराणांसह प्राचीन ग्रंथांमध्येही या दिवसाचा उल्लेख आहे. असे मानले जाते की युद्धभूमीवर प्राणघातक जखमी झालेले भीष्म पितामह सूर्य उत्तरेकडे जाईपर्यंत बाणांच्या शय्येवर वाट पाहत होते आणि त्यांनी आपला देह सोडण्यासाठी हा पवित्र काळ निवडला. आणखी एका आख्यायिकानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगादेवी राजा भगीरथाच्या मागे गेली आणि शेवटी कपिल मुनीच्या आश्रमातून समुद्रात पोहोचली, ज्यामुळे नदीपूजा आणि दानधर्मासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्हाला नक्कीच समजलं असेल की या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस किती शुभ आहे. यंदाची संक्रांत कशावरती आलेली आहे, पुण्यकाळ, रंग, दिशा, वाहन सर्व काही तुम्हाला इन डिटेल माहिती दिलेली आहे. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि हाईप करायलाही विसरू नका.